तानाजी सावंत राज्यकर्ता म्हणून पात्रतेचे नाहीत अशी टीका रुपाली पाटील यांनी केली आहे. त्याचबरोबर हेच ते तानाजी सावंत आहे जे धरण खेकड्यांमुळे फुटलं असं म्हणतात. हॉपकिन हा माणूस आहे असे ते म्हटले होते, त्यांच्या बुद्धीची कीव येते असंही ते यावेळी म्हणालेत.
हेच ते तानाजी सावंत आहे की ज्यांनी सरकारमध्ये असताना जे धरण फुटलं होतं तेव्हा ते धरण खेकड्यांनी फोडलं म्हणले होते. त्याच्यानंतर त्यांच्याकडे जे खातं दिलं होतं त्या खात्यामध्ये हापकीन हा माणूस माणूस आहे असं ते म्हणले होते. त्याच्यामुळे त्यांच्या बुद्धीची कीव येते. खरं तर मी स्पष्ट सांगायचं तर तानाजी सावंत सारखी व्यक्ती राजकारणात राज्यकर्ते म्हणून म्हणण्याच्या लायकीचे नाहीयेत. आणि जर तुम्हाला एवढी मळमळ उलट्या होत असेल तर तानाजी भाऊ तुमच्यासाठी म्हशीला एक मोठं इंजेक्शन देतात, ते इंजेक्शन घेऊन डॉक्टर पाठवते, म्हणजे तुमची कायमची मळमळ, उलट्या, जुलाब या थांबतील. आणि सगळ्यात महत्वाचं, भैरवनाथाच्या साखर कारखान्याला भरघोस निधी पवारांकडनं घेताना ही मळमळ कुठे गेली होती? मुळामध्ये विधानसभेच्या ज्या काही इलेक्शन आल्या आहेत कुठेतरी काहीतरी बोलायचं, एवढंही खालच्या पातळीचं बोलू नका की महाराष्ट्राचे लोक तुम्हाला म्हणतील की असे मूर्ख आणि असे बेताल बोलणारे मंत्री आपले राज्यकर्ते आहेत म्हणून, आणि त्यांना त्याची ती लाज वाटते, हे त्यांनी ध्यानात घ्यावं. आणि तानाजी सावंतला पुन्हा सांगणे, महायुतीतल्या सर्व नेत्यांना सांगणे की तुम्ही जर जाणीवपूर्वक जर अजितदादांवर नको ते बोलणार असाल, बरगळणार असाल तर जशाच तसं उत्तर तुम्हाला मिळेलच, परंतु याचा शेवट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच करेल. त्यामुळे बोलताना काहीतरी आपलं विचारपूर्वक बुद्धी असल्यासारखं आणि आपण एक राज्यकर्ते आहोत तसं बोलणं बोलले तर ते तुम्हाला शोभेल, अन्यथा अशा आमच्यासह महाराष्ट्राच्या शिव्या या जर तानाजी सावंत यांना खायच्या असतील तर त्यांनी पुन्हा फक्त बोलून दाखवावं, त्याचा शेवट आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.